एनकाउंटर केलं त्याच्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. ते कसंही एन्काउंटर जरी असलं तरी सुद्धा महिलांवरती जितके अत्याचार वाढलेले आहेत आणि जोपर्यंत कायद्याचा असा धाक निर्माण होत नाही, मी तर म्हणेन की असे एन्काउंटर वरचेवर झाले पाहिजेत, तोपर्यंत पुरुषी समाज जो आहे बलात्कारी त्याच्यावरती वचक बसणार नाही. त्याच्यामुळे मी खास स्वतः त्यांचं अभिनंदन करायला आले.
पण हायकोर्टामध्ये या संदर्भात आता सुनावणी सुरू आहे आणि त्यामध्ये हायकोर्टाने काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एकूणच कुठेतरी.
मी कुठल्याही पॉलिटिकल पक्षाची Raj Thackarey ची बायको म्हणून बोलत नाहीये. मी आज इथे महिला म्हणून बोलते. मला स्वतःला एक मुलगी आहे आणि मी तमाम महिलांच्या बाजूने बोलते की आमच्यामध्ये इतकी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आम्ही जे दररोज पेपरमध्ये वाचतो, इथे हिंस्त्र गुन्हे घडतायत, नुसते बलात्कार होत नाहीत, बलात्कार केल्यानंतर इतके वाईट पद्धतीने खून होतोय. त्याच्यामुळे मी ॲज अ महिलांची रिप्रेझेंटेटिव्ह बोलते.
जय मुक्ताई. बदलापूर घटनेतील आरोपीचे एन्काउंटर केल्याबद्दल शर्मिला ठाकरे यांनी व्यक्त केलेल्या मताबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हो, आपले मुक्ताई वार्ता न्यूज चॅनल यूट्यूबला सबस्क्राईब तर फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा ही विनंती. धन्यवाद.